नमस्कार, आपण आलो बसरगी तालुका जत जिल्हा सांगली येथे स्थिर निरीक्षण पथक SST हे पथक आहे. या ठिकाणी विधानसभा सार्वत्रिक निवडणुका 2024 288 जत मतदारसंघाच्या या ठिकाणी हे पथक आहे. या ठिकाणी संपूर्ण कर्मचारी आहेत. या ठिकाणी गाडी चेक करायचं काम सुरू आहे. संपूर्ण गाडी या ठिकाणी चेक केली जाते. या ठिकाणी पोलीस पथक आहे. तसेच या ठिकाणी संपूर्ण गाड्यांचं चेकिंग या ठिकाणी सुरू आहे. एकंदरीत जत विधानसभा निवडणुकीची निवडणूक ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. या ठिकाणी पथकाचं या ठिकाणी सुरू आहे. पाठीमागची डिक्की उघडून या ठिकाणी चौकशी सुरू आहे. बसरगी तालुका जत जिल्हा सांगली या ठिकाणी हे पथक गेले अनेक दिवस या ठिकाणी काम करते. संपूर्ण या ठिकाणी चेकअप सुरू आहे. पाठीमाग बघतोय आपण क्रुझर गाडी आहे. ही क्रुझर गाडीमध्ये सुद्धा या ठिकाणी या पथकाचं चेकिंग सुरू आहे. 24 तास या ठिकाणी चेकिंगची यंत्रणा लावलेली आपण पाहतोय. आपण पाहतोय या ठिकाणी K 28 P 1876 ही गाडी आहे. या ठिकाणी संपूर्ण गाड्याचे चेकअप सुरू आहे. स्थिर निरीक्षण पथक बसरगी तालुका जत जिल्हा सांगली या ठिकाणी आहे. आपण पाहतोय संपूर्ण गाड्यांचं चेकअप या ठिकाणी या पथकांच्या मार्फत सुरू आहे. अतिशय चोख असं पथक या ठिकाणी काम करते. अगदी 24 तास या ठिकाणी ही यंत्रणा लावण्यात आलेली आहे. जत तालुक्यामध्ये मुचंडी, बसरगी तसेच उमदी व कोंतेन बबलाद या ठिकाणी असे पथक या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. धन्यवाद. नमस्कार, बसरगी तालुका जत जिल्हा सांगली येथील या ठिकाणी पथक आहे. पथक प्रमुख माझ्या समेत या ठिकाणी दिलीप साळुंके साहेब उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया किती दिवसापासून हे पथक आहे. साहेब नमस्कार.
नमस्ते.
बसरगी तालुका जत जिल्हा सांगली येथील सीमा बागेवरती आपण महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी पथक लावलेलं आहे. या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त आहे. मिलिटरीसुद्धा या ठिकाणी खास करून उपस्थित आहे. त्यामुळे गेल्या किती दिवसापासून या ठिकाणी पथक आहे?
सर, आम्ही 20/10पासून या नाक्यावर काम करत आहोत. सर्व आलेल्या वाहनाची तपासणी परिपूर्ण करत आहोत. या माझ्यासोबत माझे सहकारी भोसले साहेब आहेत, 2 पोलीस कर्मचारी, 4 GISFचे कर्मचारी, 1 एक्साईजचे कर्मचारी, असे सगळं आम्ही टीम इथं काम
किती तास काम करताय तुम्ही?
आमची 12 तासाची ड्युटी सर.
12 तासानंतर परत दुसरी ड्युटी येते?
नवीन माणसं येतात तिथं.
हां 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 म्हणजे 24 तास हे पथक चालूच आहे?
पूर्ण चालू वेळ.
फक्त येणाऱ्या गाड्या चेक करताय का जाणाऱ्या पण चेक करताय?
नाही, आता इथून आतमध्ये येणारे तेवढ्या चेक करतो. थोड्याफार इकडनं फक्त शंका आली तर हिकाली गाडी चेक करतो.
बर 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 आतापर्यंत काय इथं सापडले का नाही?
नाही, अजून सर काय सापडलेलं नाही.
म्हणजे चोख इथं पोलीस बंदोबस्त ठेवलाय तुम्ही?
हो, हो, हो.
एकंदरीत
पूर्ण रात्रभर जागरण करतोय आम्ही इथं. या इथं सगळी सोय केलेली आहे.
तुमच्या जेवणाची व्यवस्था काय?
आम्ही घरून डबा आणतो आमचा.
सध्या दिवाळी संपलेली आहे, थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत, त्यामुळे त्याची काय व्यवस्था थंडीची काय स्वेटर बिटर घालून काय नाही?
हा, स्वेटर वगैरे घालतो की आम्ही.
स्वेटर घालताय, ओके.
घालतो सर.
मग तुमच्या जेवणाची व्यवस्था वगैरे काय?
नाही, आम्ही डबा घेऊन होतो सर घरून.
स्वतः प्रत्येक कर्मचारी डबा घेऊन येतो?
हो, प्रत्येक कर्मचाऱ्याचा डबा आहे आमच्याकडे.
बरं बरं, चालतंय, ओके, धन्यवाद. त्यांचे भोसले साहेब भोसले उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया.
पथकाचा गाड्या आता बाहेरून येणाऱ्या गाड्या आम्ही व्यवस्थित पूर्ण गाड्यांचं फॅमिली सोडून बाकी सर्व गाड्या आम्हा चेक करतोय. आतून येणारी म्हणजे जतपासून कर्नाटकाला जाणाऱ्या गाड्या आहेत त्या संशय आला तर एका दुसरी गाडी चेक करतोय, नाहीतर बाकी आम्ही येणाऱ्या आतून येणाऱ्या गाड्या कुठल्याही चेक करत नाही. फॅमिलीला त्रास होणार नाही अशी याची दक्षता घेतली जाते.
येणाऱ्या सगळ्या गाड्या चेक करताय तुम्ही?
येणाऱ्या सगळ्या गाड्या, फक्त फॅमिली असेल तर आम्ही बाहेरून बघतोय आणि जर फॅमिली नसेल तर मात्र पूर्ण गाडी, परिपूर्ण गाडी चेक केली जाते.
मोटरसायकल पण चेक करता का?
मोटरसायकली नाही आहे, मोटरसायकलीला कुठलाही त्रास दिला ट्रक असेल, पिकअप असेल, माल वाहतूक असेल आणि त्यांचं जर जीएसटीचं बिल असेल तर आम्ही तेवढं तपासून सोडतो.
ट्रक असेल, टेम्पो असेल, पिकअप असेल,
बाकीचं काय एवढं काय पूर्ण काय आम्ही तपासत नाही आहे.
आतापर्यंत तुम्हाला साधारणतः महिनाभर तुम्ही इथं आहे, त्यामुळं या पथकाला काय असा त्रास गावकऱ्यांचा वगैरे काय झाला काय?
नाही नाही, गावकऱ्यांचा त्रास नाही आणि सगळ्यांचं सहकार्य मिळते आणि आम्हाला गावकऱ्यांना अजिबात कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे अशा सूचना आहेत.
सगळ्यांचं सहकार्य मिळते काय?
त्यामुळे आम्ही कोणाला त्रास दिलेला नाही आहे, तशा काही तक्रारी नाही.
ओके ओके ओके, धन्यवाद. नमस्कार, माझ्या समवेत बसरगी तालुका जत जिल्हा सांगली या पथकामधील पोलीस कॉन्स्टेबल या ठिकाणी उपस्थित, त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं हा पथकाचा माहोल या ठिकाणी सुरू आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
सध्या तुम्ही गेले महिनाभर या ठिकाणी बसरगी येथे पथक आहे, येणाऱ्या सगळ्या गाड्या तुम्ही कर्नाटकातून येणार चेक करताय, काय कशा पद्धतीनं असते चेकअप सगळं?
चेकअप म्हणजे प्रत्येक गाड्याचं कॅमेरामॅन आहे, कॅमेरामॅन आहे आमचा, तो कॅमेरामॅन आणि पथक प्रमुख आणि आम्ही दोन कर्मचारी इथं दिलेले आहेत. प्रत्येक गाड्याची तपासणी करतो. जर शंका आली तर पूर्ण तपासणी होते आणि प्रत्येक गाड्याची तशी करावीच लागते, पण जास्त करून शंका आली तर एक चोखपणे आम्ही करत असतो ते.
तुमची नेमणूक मुख्यालयामार्फत झाली आहे का कसं?
आमची नेमणूक मुख्यालयामार्फत झाली आहे. मग तिथून जत पोलीस स्टेशनमधून इथून आम्हाला हा चेकपोस्ट मिळालेला आहे.
बरं, किती तास काम करताय तुम्ही ड्युटी?
आमची 24 तास असते. 24 तास दोन कर्मचाऱ्यांनी, त्यानंतर आम्हाला रिलीफ असते, त्यानंतर दोन कर्मचारी असतात.
जेवणाची व्यवस्था वगैरे कशी केली?
जेवणाची व्यवस्था नाही, घरूनच डबा असतो आमचा, त्यामुळे सगळं होऊन जातं.
चालतंय, ओके, धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.